तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. आणि मंडळी आज आपल्यासोबत एक अशी गाडी आहे की ते गाडी दहा लाखाच्या अंदर बी नेऊन जाते, ती गाडी रिलायबल बी नाही आणि मारुतीचं एक ते एक नवीन प्रोडक्ट आहे आणि त्यासोबतच मंडळी एक खतरनाक असं लुक्स जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. तर मंडळी ही गाडी आहे ऑल न्यू Maruti Suzuki FRONX, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि आज आपण आलेलो आहे नेक्सा शोरूम, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. शोरूम बद्दल काही पण तुम्हाला डिटेल माहिती लागली किंवा या गाडीची बुकिंग वगैरे करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. आणि म्हणजे तो नंबर टोल फ्री आहे बरं, म्हणजे तुम्ही त्या नंबरवर कधी पण संपर्क करा, तुम्हाला ऑन रोड प्राइसिंग वगैरे सगळं त्या नंबरवर भेटून जाईल. तर त्या नंबरवर तुम्ही नक्की संपर्क साधा. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात पहिले जर आपण या गाडीच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्स बद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये टोटल आपल्याला जे आहेत ना सहा व्हेरियंट्स पाहायला भेटतात. Sigma, Delta, Delta plus, Delta plus optional, त्यानंतर अल्फा आणि झेटा असे टोटल सहा व्हेरियंट जे आहेत ना त्या गाडीमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि डेल्टा प्लस ऑप्शनल जे आहे ते या गाडीचं एक नवीन व्हेरियंट आहे. त्यासोबतच मंडळी या गाडीची प्राइसिंग चालू होते सात लाख बावन्न हजार रुपयापासून तर जवळपास तेरा लाख चार हजार रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते एक शोरूम प्राइसमध्ये. तर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल गाडी आहे. म्हणजे जर तुम्हाला दहा लाखाच्या अंदर अंदर पाहिजे असेल तर ही गाडी म्हणजे बेस्ट आहे, कारण रिलायबल पण आहे आणि ऑल ओव्हर सगळे फीचर्स जे आहेत ते आपल्याला या गाडीमध्ये जे रिक्वायर फीचर असते इथे भेटून जातात. त्यासोबतच जर आपण या गाडीच्या आता फ्रंट लुक्स आणि डिझाईन बद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला या गाडीचं फ्रंट लुक्स जे आहे ना ते पाहायला भेटून जाते. तर मंडळी या गाडीमध्ये आपल्याला जे आहेत ना अशा प्रकारे क्रिस्टल ब्लॉक टाईप जे आहेत इथं डी आर एल्स पाहायला भेटून जातात, जे की एकदम सुंदर दिसतात. हेच एल ई डी मध्ये पण वर्क करतात आणि हे जे आहेत ना हे साईड इंडिकेटर असते त्यासोबत पण इथं वर्क करून टाकतात. त्यासोबतच या गाडीमध्ये आपल्याला मंडळी अशा प्रकारे जे आहे ना इथं क्रोम जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि आपल्याला क्रोम मध्ये इथं सुझुकीचा जो आहे तो लोगो पण पाहायला भेटून जाते. त्यासोबत मंडळी आपल्याला इथं नेक्साची ग्रिल जे आहे नेक्सा वेव तशा प्रकारे आपल्याला इथं ग्रिल जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल अशा प्रकारे एक रगीड लुक यासाठी या गाडीची मध्ये जे आहे ते स्किड प्लेट पण इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेली आहे. आणि मंडळी या गाडीमध्ये आपल्याला अशा प्रकारे जे आहेत ना इथं मल्टी रिफ्लेक्टर्स मध्ये जे आहेत ते हेडलॅम्प्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही फ्रेम मध्ये पाहू शकता. आणि हे जे आहेत ना हे आपण लो बीमसाठी आणि हे हाय बीमसाठी वापरू शकतो. त्यासोबतच आपल्याला हे जे पूर्ण सेटअप जो आहे ना हे आपल्याला इथं एल ई डीचा पाहायला भेटून जाते. त्यानंतर इथं जे आहेत आपल्याला म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा या गाडीचं फ्रंट लुक्स आणि जवळपास सतराशे पासष्ट एम एम या गाडीची ओव्हरऑल जे रुंदी आहे ते आपल्याला पाहायला भेटून जाते आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आहे या गाडीचं फ्रंट लुक्स. त्यानंतर जर या गाडीच्या आता आपण साईड प्रोफाईल बद्दल जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला या गाडीची जे साईड प्रोफाईल जे आहे ते पाहायला भेटून जाते.
आणि तुम्ही जे की फ्रेममध्ये पाहू शकता. आणि जर आता टायर प्रोफाईल बद्दल जर जाणून घेतलं तरी तर आपल्याला गुडइयरचे टायर प्रो प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यासोबत one ninety five sixty R सोळाची इथं आपल्याला टायर प्रोफाईल पाहायला भेटून जाते. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जो ब्ल्यू कलर आहे तो आपल्याला या गाडीमध्ये जो आहे तो ऑफर करण्यात आलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल फोल्डेबल इथं साईड मिरर्स ऑफर करण्यात आलेले आहेत आणि बॉडी कलरमध्ये डोर हँडल्स पण इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत. जवळपास एकशे नव्वद एम एमचं ग्राउंड क्लिअरन्स जे आहे ना मंडळी, ते या गाडीमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला ब्लॅकमध्ये जे आहेत ते इथं रूफ रेल्स पण ऑफर करण्यात आलेले आहेत. तर मंडळी गाडीमध्ये जे आहेत ना ओव्हरऑल आपल्याला सात कलर ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, ब्लॅक, व्हाईट, ग्रे आणि सिल्वर जे की नॉर्मल कलर आहेत. त्यानंतर रेड, ब्ल्यू आणि ब्राऊन असे टोटल सात कलर ऑप्शन आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. आणि ही गाडी ड्युअल टोनमध्ये पण अवेलेबल आहे. आणि म्हणजे ड्युअल टोनमध्ये कसं आहे माहिती आहे का, जे रूफ आहे ते आपल्याला ब्लॅक कलरमध्ये पाहायला भेटून जाते. आणि या गाडीमध्ये आपल्याला फक्त पेट्रोल आणि सीएनजी मध्ये ही गाडी अवेलेबल आहे, डिझेलमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार नाही. आणि सदोतीस लिटरचा आपल्याला पेट्रोल टँक जे आहे त्या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की म्हणजे ठीक आहे. त्यानंतर जर तुम्ही सीएनजी मध्ये घेसाल तर जवळपास पंचावन्न लिटर सीएनजी आहे ते या गाडीमध्ये मंडळी येऊन जाते. त्यानंतर मंडळी आपल्याला इथं युव्ही कट जे आहेत ते इथं ग्लासेस प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, म्हणजे जे सनच्या जे हार्मफुल रेज असतात त्यापासून तुमचं नक्कीच इथं प्रोटेक्शन होणार आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीची साईड प्रोफाईल. त्यानंतर आपल्याला इथं हा जो ब्ल्यू कलर आहे सिंगल टोन आहे, त्यामुळे आपल्याला इथं ब्ल्यू कलरमध्ये जे इथं साईड ओव्हरएम्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत विथ सिक्वेन्शियल इंडिकेटर्स. त्यासोबतच जर मंडळी आता आपण या गाडीच्या रिअर प्रोफाईल बद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला या गाडीची जी रिअर प्रोफाईल आहे ना ते पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि इथं आपल्याला फ्रॉन्क्सची बॅजिंग पाहायला भेटून जाते. त्यासोबतच मंडळी म्हणजे आता हे जे आहे ना त्यासोबतच आपल्याला एक दोन इथं रिव्हर्स पार्किंग सेन्सर ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि इथं आपल्याला सुझुकीचा लोगो भेटून जाते, इथं डिफॉगर पाहायला भेटून जाते. त्यासोबतच आपल्याला इथं हाय माउंट स्टॉप लॅम्प आणि स्पॉइलर पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे विथ अँटिना. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची जी आहे ते आपल्याला पाहायला भेटून जाते. म्हणजे कसं असते मंडळी माहित आहे का, आता मिनी आता हे जे असते ना आपली कूप टाईप एस यू व्ही, तशा प्रकारे इथं आपल्याला शेप देण्यात आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला जे आहेत L E D tail lamp इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि यामुळे जे आहेत ना हे एक नंबर दिसते. आणि अशा प्रकारे आपल्याला इथं सिक्वेन्शियल इंडिकेटर पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आणि मंडळी हे जे वेरियंट आहे ना हे या गाडीचं सगळ्यात जास्त व्हॅल्यू फॉर मनी वेरियंट आहे. म्हणजे हे जे वेरियंट आहे ना हे डेल्टा प्लस वेरियंट आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि जर आपण या गाडीच्या आता बूट स्पेस बद्दल जाणून घेतलं तर जवळपास आपल्याला या गाडीमध्ये जे आहे ना तीनशे आठ लिटरचं बूट स्पेस जे आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. भाऊ या गाडीचा बूट स्पेस उघडा बरं एकदा तुम्ही. जवळपास आपल्याला या गाडीचं जे तीनशे आठ लिटरचं बूट स्पेस आहे ना मंडळी इथं ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि पार्सल ट्रे पण इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे मंडळी ओव्हरऑल इथं आपल्याला जे टूल किट आहे ते पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल जर तुम्हाला काही लटकवायचं वगैरे असेल तर तुम्ही इथं लटकू पण शकता. आणि डेल्टा प्लस आहे इथं आपल्याला लाईट वगैरे काही पाहायला भेटणार नाही, म्हणजे बूट स्पेस जे आहे ते आपल्याला चांगलं इथं पाहायला भेटून जाते. तर मंडळी ही होती गाडीच्या ओव्हरऑल एक्सटेरियर बद्दल माहिती. आता आता आपण या गाडीच्या इंटेरियर बद्दल जाणून घेऊया.
तर मंडळी, सगळ्यात पहिले मंडळी या गाडीच्या आपण इंजिनबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी, या गाडीमध्ये ना आपल्याला दोन इंजिन ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. दोन इंजिन ऑप्शन कोणते? तर या गाडीमध्ये आपल्याला एक वन पॉईंट टू लिटरचा naturally aspirated four cylinder engine पाहायला भेटते, जे की पेट्रोलमध्ये पण आहे आणि सी एन जीमध्ये पण आहे. आणि सगळ्यात पॉवरफुल आहे ते या गाडीचं वन लिटरचं इंजिन. जर तुम्ही वन लिटरचं इंजिन घेतलं तर ते टर्बोचार्ज इंजिन आहे, थ्री सिलेंडर आहे. आता विषय कसा आहे माहिती आहे का, हे one point two litre engine आहे. जर तुम्ही सी एन जीमध्ये घेसाल तर तुम्हाला शहात्तर बी एच पीची पॉवर आणि जवळपास अठ्ठ्याण्णव एन एमचा टॉर्क भेटणार आहे. आणि जर तुम्ही हेच इंजिन पेट्रोलमध्ये घेतलं तर तुम्हाला जवळपास अठ्ठ्याऐंशी बी एच पीची पॉवर आणि जवळपास एकशे तेरा एन एमचा टॉर्क जो आहे तो आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. म्हणजे एक सफिशियंट एनर्जी आहे, पॉवर जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटणार आहे. त्यानंतर जर मंडळी आपण वन लिटरचं इंजिन घेतलं जे की टर्बोचार्ज आहे, ते तुम्हाला जवळपास अठ्ठ्याण्णव बी एच पीची पॉवर आणि जवळपास एकशे सत्तेचाळीस एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करणार आहे. आणि जर तुम्ही वन पॉईंट टू लिटरचं इंजिन घेताल तर त्यामध्ये तुम्हाला फाईव्ह स्पीड मॅन्युअल आणि five speed A M T transmission या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि जर तुम्हाला प्युअर ऑटोमॅटिक पाहिजे असेल तर तुम्हाला वन लिटरचंच इंजिन इथं घ्यावं लागेल, कारण वन लिटरमध्ये तुम्हाला नॉर्मल फाईव्ह स्पीड मॅन्युअल तर भेटूनच जाते, पण तुम्हाला सिक्स स्पीड ऑटोमॅटिक ट्रान्समिशन पण वन लिटरच्या इंजिनमध्ये पाहायला भेटून जाते. तर मंडळी, ही होती ओव्हरऑल या गाडीच्या इंजिनबद्दल माहिती. चला तर या गाडीच्या आता आपण इंटेरियरबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी, आता तुम्हाला मी सांगितलं हे डेल्टा प्लस वेरियंट आहे, म्हणून आपल्याला इथं जे रिव्हर्स पार्किंग सेन्सर वगैरे तर काय भेटत नाही, नॉर्मल आहे. त्यानंतर जशी आपण ही गाडी ओपन करतो तर आपल्याला जे आहे अशा प्रकारे जे आहे ते इथं जे आहे ते पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला ड्युअल टोनमध्ये इथे इंटेरियर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. चारचे चारी आपल्याला इथं पॉवर विंडोज पाहायला भेटून जातात. त्यानंतर डेल्टा प्लस वेरियंट आहे म्हणून या गाडीमध्ये आपल्याला फक्त चार स्पीकर भेटतात. ट्विट दोन जे ट्विटर आहेत ते आपल्याला याच्या वरच्या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जातात. त्यानंतर म्हणजे इथं आपल्याला जे auto unlock auto on ऑफचं इथं म्हणजे काय आहे, ऑटो जे असते ना तिथं आपल्याला भेटून जाते. त्यासोबतच आपल्याला हे जे साईड मिरर्स असतात त्याचे पण कंट्रोल इथं पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीचं जे आहे पूर्ण गेट इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि इथं ब्लॅकमध्ये जे आहे ते आपल्याला डोअर हँडल्स पण पाहायला भेटून जाते. आणि इथं आपण बॉटल वगैरे ठेवू शकतो, थोडी स्पेस पण आपल्याला नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर जर आपण आता इंटेरियरमध्ये आलो तर अशा प्रकारे आपल्याला जे स्टेअरिंग व्हील आहे ते पाहायला इथं भेटून जाते. इथं आपल्याला ट्रॅक्शन ऑन ऑफचे बटन, त्यानंतर ऑटो ऑन ऑफची, त्यानंतर हेडलाईट लेवलर इथं आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. सोबतच आपल्याला इथे एसी वेंट्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी हे डेल्टा प्लस वेरियंट आहे, त्यामुळे आपल्याला इथं जे हे जे इन्फोटेनमेंट सिस्टम आहे ना इथं सात इंचाचं पाहायला भेटून जाते, जे की फ्रेममध्ये तुम्ही पाहू शकता. आणि मंडळी इथं आपला मारुती सुझुकीचा लोगो, त्यासोबतच आपल्याला इथं क्रूज कंट्रोल जे आहे ते पाहायला भेटणार नाहीये. जर तुम्हाला आता विषय कसा माहिती आहे का या गाडीमध्ये जे वन पॉईंट टू लिटरचं जे इंजिन आहे ना तर ते म्हणजे का म्हणजे फक्त डेल्टा म्हणजे हे जे वरचे वेरियंट आहेत ज्यामध्ये ऑटोमॅटिक येते किंवा क्रूज कंट्रोल येते तर तिथं पाहायला भेटत नाही. जर का तुम्हाला ऑटोमॅटिक पाहिजे, क्रूज कंट्रोल वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला ते वन लिटरचं इंजिन घ्यावं लागेल. म्हणजे हे थोडीशी रेस्ट्रिक्शन इथं वाटते, पण हे त्यामध्ये पण समजा समोर येऊ पण शकते, काही सांगता येत नाही. त्यानंतर इथं आपल्याला मंडळी हेडलाईटचे कंट्रोल्स पाहायला भेटून जातात. त्यानंतर वायपरचे कंट्रोल इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि इथं जे आहे आपल्याला जे नॉर्मल जे आहे ते सनवायझर पाहायला भेटून जाते. त्यानंतर इथं आपण जे लाईट्स आहेत ते पण इथं ऑन असे करू शकतो, केबिन लाईट जे की हॅलोजन मध्ये आहेत. आणि इथं आपल्याला व्हॅनिटी मिरर इथं ऑफर करण्यात आलेला आहे मंडळी. त्यानंतर तुम्ही ओव्हरऑल असं पाहू शकता मंडळी, इथं जे अशा प्रकारे आपल्याला नॉर्मल मॅन्युअल जे आहे तो इथं जे मिरर पाहायला भेटून जाते. एसी वेंट्स अशा प्रकारे या गाडीमध्ये आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत. मधामध्ये आपल्याला हजार्ड लाईट्सचं ऑप्शन पाहायला भेटून जाते. त्यानंतर एसीचे कंट्रोल्स आहेत ना ते आपण इथून खालीवर इथं अशा प्रकारे करू शकतो. त्यानंतर एसी झालं, त्यानंतर ऑटोचं, त्यानंतर फ्रंट रिअर अशा प्रकारे आपल्याला इथं कंट्रोल जे ऑफर करण्यात आलेलं आहे. एक छोटीशी अशी एम I D इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर म्हणजे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला सिल्वर मध्ये झालं, एकदम असं पियानो म्हणजे एकदम असं मेटल टाईप इथं आपल्याला फिनिशिंग पाहायला भेटून जाते. त्यानंतर हे थोडं असं मॅटमध्ये पाहायला भेटून जाते. असं म्हणजे असं वेगळं जे आहे मल्टी कलरचं इथं यूज करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल या गाडीचं इंटेरियर. आता या गाडीमध्ये आपल्याला फॅब्रिकचे सीट्स ऑफर करण्यात आलेले आहेत. या सीट कव्हर I think याला लावलेल्या आहेत. तर मंडळी ओव्हरऑल ही होती या गाडीची फर्स्ट रो. त्यानंतर आपल्याला इथं हे जे one point two litre engine आहे त्यामुळे आपल्याला इथं फाईव्ह स्पीड जे मॅन्युअल आहे ते इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. दोन्ही इथं कप होल्डर्स आपल्याला पाहायला भेटून जातात. त्यानंतर इथं युएसबीचं आपल्याला ऑप्शन जे आहे ते नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यानंतर इथं आपल्याला बारा वोल्टचं पण सॉकेट प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. इथं हँडब्रेक पण आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. आता जाऊया गाडीच्या आपण या गाडीच्या सेकंड रो मध्ये. आता माझी हाईट आहे जवळपास पाच चारच्या जवळपास. तर आता पाच चारच्या हिशोबाने आपल्याला किती स्पेस भेटते ते आपण या व्हिडिओ थ्रू जाणून घेऊया. तर मंडळी आपल्याला तुम्ही पाहू शकता नॉर्मली इथं जे आहेत आपल्याला जे आहेत पॉवर विंडोचं कंट्रोल भेटून जाते. त्यानंतर लॉक अनलॉक, त्यासोबत आपल्याला बॉटल होल्डर पण प्रोव्हाइड करण्यात आलं, जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. इथं स्पीकर आपल्याला पाहायला भेटून जाते मंडळी. आणि तू तुम्ही पाहू शकता मंडळी माझी हाईट आहे जवळपास पाच चारच्या जवळपास. तर पाच चारच्या हिशोबाने जर पाहिलं तर जवळपास असे एवढे जे आहे मला स्पेस चांगली भेटून जाते. त्यानंतर स्पेस पण जे आहे नी रूम पण चांगले भेटून जाते, हेडरूम पण चांगले भेटून जाते. आणि जो टिल्ट जो हे असते आपलं बसायचा थोडंसं सेन्स तो पण इथं आपल्याला चांगला पाहायला मंडळी नक्कीच भेटून जाते. आणि तुम्ही पाहू शकता ह्या म्हणजे ह्या सीट कव्हर्स लावलेल्या आहेत ना, त्यामुळे किती म्हणजे सुंदर दिसत आहे इथं. तर मंडळी ओव्हरऑल अशी आहे या गाडीची सेकंड रो. त्यानंतर आपल्याला इथं फ्रंटमध्ये पण जे आहे ते केबिन लाईट पाहायला भेटून जाते आणि इथं पण आपल्याला केबिन लाईट जे आहे ते नक्कीच ऑफर करण्यात आलेली आहे मंडळी. तर मंडळी अशा प्रकारे या गाडीची सेकंड रो. आणि तुम्ही पाहू शकता एक दोन तीन चार पाच पाचीच्या पाची जे आपल्याला हेडरेस्ट आहे ते ऍडजस्टेबल इथं पाहायला भेटून जातात. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची सेकंड रो. जर आता सेफ्टी वाईज जर पाहू पाहिलं आपण तर जवळपास या गाडीमध्ये आपल्याला A B S, E B D, E S P, traction control, hill hold control सारखे सेफ्टी फीचर जे आहेत ते सगळेच्या सगळे इथं नक्कीच आपल्याला मंडळी ऑफर करण्यात आलेलं आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे मारुती सुझुकीची फ्रॉन्क्स, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिली. ही गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला घ्यायची असेलच गाडी तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. तर मंडळी भेटू नवीन अशाच आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्की संपर्क साधा, म्हणजे तुमचा थोडासा पण डाऊट डाऊट असेल ना, गाडीची ऑन रोड प्राइसिंग वगैरे सगळं सगळं तुम्हाला त्या नंबरवर पाहायला भेटून जाईल. आणि तो नंबर जो आहे तो टोल फ्री आहे. तर भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि लवकरच आपल्याला वीस हजार सबस्क्रायबर जे आहेत ते पण कंप्लीट करणार आहेत, म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.